महान सांगली महानगरपालिकेने संभाव्य मान्सून लक्षात घेता नालेसफाईला केली सुरुवात दीड महिन्यात पासष्ट किलोमीटरचे नाले होणार आधुनिक यंत्रणा वापरून स्वच्छ सांगली महानगरपालिकेने संभाव्य मान्सून लक्षात घेता नाले सफाईला सुरुवात केली आहे आयुक्त सत्यम गांधी यांच्या माळसिनेखाली उपायुक्त स्मृती पाटील आणि मुख्य स्वच्छता अधिकारी डॉ रविंद्र ताटे यांच्या उपस्थितीत शेरणीला पुलाद नजिक नालेसफाई कामाला सुरुवात झाली आहे एकूण दीड महिन्यात पासष्ट किलोमीटरचे नाले महानगरपालिकेमार्फत स्वच्छ केले जाणार आहेत यासाठी आधुनिक तंत्र यंत्रज्ञानाचा वापर करणार आहेत सफाई करण्यात येत आहे नालेसफाईचे नाले कंत्राट स्वप्नील सर्ये यांच्याकडे फर्ममध्ये देण्यात आले आहे या नाले सफाईसाठी जे सी बी पोकलँडसह आधुनिक मशिनरी नाल्यात उतरून स्वच्छता के केली जात आहे दीड महिन्याच्या आत महापालिका क्षेत्रातील पासष्ट किलोमीटर अंतराचे नाले स्वच्छ केले जाणार आहेत मान्सूनपूर्वी नालेसफाई काम पूर्ण होणार असल्याने संभाव्य आपत्तीमध्ये शहरात साचलेले पाणी हे वेळीच नदीला मिसळण्यास मदत होणार आहे स्मृती पाटील उपायुक्त सांगली महानगरपालिका बोला सांगली मिरस्तूक वाढच्या वतीने नाले सफाईचं काम जे पूर्व केलं जातं त्याची सुरुवात झालेली आहे सुरुवात वेळेवर जरी वेळेच्या नंतर जरी झाली असेल तर आम्ही सांगलीला एक्झिस्ट वेच्या नालेसफाई पूर्ण करण्याचं काम आम्ही करणार आहोत यामध्ये जास्त करून ज्यामुळं पाणी नांगरी वस्तीत ते असे चार आम्ही प पॉईंट्स निश्चित केलेले आहेत आता इथं कर्णार रोड आहे त्याच्यानंतर शामराव नगर आहे मंगळवार बाजार आहे मिरजेचं मिरजेचं ओढा आहे असे चारही ठिकाणी ॲट ए टाईम आज ही नालेसफाई सुरू केलेली आहे आणि जे काही खास करून जिथून पाणी येतं ते तातडीनं पहिलं आम्ही ते पूर्ण करत हो, आहोत आणि एकतीस मार्चात पूर्ण सफाई होईल अशा दृष्टिकोनातूनच आमचं नियोजन आहे